या जमल्या या बाया मला विचारती बया, ह्या जमल्या या बाया मला विचारती बया, एकलीच विथे तू काय ग करते, एकलीच विथे तू काय ग करते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते. भीम माझा पिता त्याला आली माझी किव, कोटी कोटी लेकरांचा वाचविला जीव, सुख सारा डोळ्याने आज न्याळीते, सुख सारा डोळ्याने आज न्याळीते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते. नका हिनवू बाई मला नका हसू कोणी, नका हिनवू बाई मला नका हसू कोणी, बा भीमा भासून दिसे दुनिया सारी सुनी, जीवन मानाच त्यामुळे जगते, जीवन मानाच त्यामुळे जगते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते. भीम माझ्या अंतकरणी ध्यानी मनी मरणी, भीम माझ्या अंतकरणी ध्यानी स्मणी मरणी, कावे फुले वाहते मी भीमाच्या चरणी, कावे फुले वाहते मी भीमाच्या चरणी, भीमाची मी लेक मुकुंदा सांगते, भीमाची मी लेक मुकुंदा सांगते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते, हातावर नाव मी भीमाच गोंदिते. जय भीम माझा सगळ्यांना.